Hello everyone, YouTube thumbnail सिरीजमधील आपली ही दुसरी डिझाईन असणार आहे आणि आज आपण एका किड्स चॅनलसाठी थंबनेल डिझाईन करणार आहोत. कमीत कमी एलिमेंट्स वापरून आपण एखादी अट्रॅक्टिव्ह डिझाईन कशी बनवू शकतो हे आज आपण बघूया. सर्वात आधी क्रिएटमध्ये जाऊन यूट्यूब थंबनेलसाठीचा कॅनव्हास सिलेक्ट करू. एलिमेंट्समध्ये जाऊन फॉरेस्ट बॅकग्राऊंड सिलेक्ट करू. हा फोटो आपण आता ॲज अ बॅकग्राऊंड सेट करू. एलिमेंट्समध्ये आपण कार्टून गर्ल सर्च करू. ओके, आता फ्लिप हॉरिझॉन्टल करून तिचा डायरेक्शन चेंज करू आणि तिला इथे आपण सेट करू. एलिमेंट्समध्ये परत आपण आता रॅबिट सर्च करू आणि हा रॅबिट सिलेक्ट करून त्याची साईज डिक्रीज करून आपण त्याला तिच्या बाजूला सेट करू. आता आपल्याला आपल्या स्टोरीला टेक्स्ट द्यायचा आहे, तर टेक्स्ट बॉक्समध्ये जाऊन आपण आपल्या स्टोरीचं नाव टाईप करू. त्याच्यासाठी आपण टेक्स्टची साईज इन्क्रीज करू 40. स्टोरीचं नाव आहे रोजी अँड रॅबिट.
टेक्स्टची स्टाईल आपण चेंज करू, कारण आपण किड्ससाठी डिझाईन बनवतोय, तर त्याची स्टाईल आपण संडे करणार आहोत. आणि फॉन्टचा कलर सुद्धा आपण चेंज करूया. तर रोजीच्या ड्रेसचा जो कलर आहे तो आपण याला दिलेला आहे आणि आता आपण त्याला इफेक्ट देऊ. स्प्लिस इफेक्ट मी दिलेला आहे आणि त्याची थिकनेस थोडीशी इन्क्रीज केली आहे. आपला टेक्स्टची साईज सुद्धा आपण इन्क्रीज करू. मला हा थोडासा कलर चेंज करायचा, तर मी त्याचा कलर लॅव्हेंडर ठेवते. आणि मला तो कलर, ओके, लॅव्हेंडर. आणि मला आता या टेक्स्टच्या बॅकग्राऊंडला एक रेक्टँगल शेप प्लेस करायचा आहे. रेक्टँगल एलिमेंट्समध्ये मी रेक्टँगल सर्च केला आणि मला rectangle shape, SHAP shape, okay. तर मी हा वाला सिलेक्ट करते रेक्टँगल शेप, जो की मी या टेक्स्टच्या बॅक साईडला सेट करते, जेणेकरून तो टेक्स्ट एनहॅन्स होणार. आणि मी रेक्टँगलची थोडीशी ट्रान्सपरन्सी कमी करते. ओके. आणि हा आपला थंबनेल डिझाईन बनवून रेडी आहे. तर तुम्ही पाहिलात ना, किती कमीत कमी एलिमेंट्स वापरून आपण 2 ते 3 मिनिटात एक अट्रॅक्टिव्ह थंबनेल डिझाईन करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.